टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो हॅलो हॅलो.
हा बोला की.
हा साहेब, काल फोन केला होता ना तुम्हाला?
बर हा.
आ- आलोय त्यांच्याकडे, एक मिनिट बोलतात का त्यांच्याबरोबर?
नाव काय तुमचं?
सतीश गोयकर.
सतीशजी?
सतीश नाथा गोयकर.
सतीश गोयकर का?
हो.
बरं, द्या त्यांना. कोण फायनान्सचं नाव का त्यांचं?
अ, एक मिनिट देऊ का त्यांच्याकडे फोन?
फायनान्स वाल्याचं नाव तर सांगा.
फायनान्स नाही, आपलं हे अं, आपलं शोरूम आहे, शोरूम आहे.
शोरूम आहे. कुठलं शोरूम आहे?
अ, नगर, अहमदनगर.
अहमदनगरचं का?
हो.
नाव का त्यांचं?
साहेब, नाव काय हो तुमचं? डिडोरे.
डिलिव्हरी का? तुमची गाडी कुठली होती?
हो, Bolero pickup.
Bolero pickup का?
हम्म.
बरं, द्या त्यांना.
हा.
हॅलो,
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप.
बोला ना.
काय विषयांचं?
त्यांनी काय गाडी घेतली, गाडी दोन तीन दिवस वापरली, गाडी परत नाही म्हटले नाही घ्यायची.
हम्म. गाडीमध्ये प्रॉब्लेम निघतोय म्हणलं कशाने वापरणार लोक?
कसला काय प्रॉब्लेम? एक गाडीत प्रॉब्लेम असतो, दहा दहा पंधरा पंधरा गाडीत थोडी प्रॉब्लेम असतो. दहा पंधरा गाड्या चेक केल्या त्यांनी, प्रत्येक गाडीत त्यांना प्रॉब्लेम दिसतोय.
पंधरा गाडी चेक केलेत?
हा, एक गाडी थोडी बघितली त्यांनी, पंधरा गाड्या चेक केल्या त्यांनी, प्रत्येक गाडीत त्यांना प्रॉब्लेम आहे.
हं. अच्छा.
आता विषय असा आहे की त्यांनी फायनान्स केला होता, आपण ते फायनान्सचं पेमेंट फायनान्सला रिटर्न मारून टाकलं.
हम्म.
राहायला यांनी काय थोडेफार पैसे भरलेत आपल्याकडं.
हम्म.
तर आपण ज्यावेळेस गाडी यांना दिली होती तेव्हापासून आपण यांचा इन्शुरन्स फाडला होता, त्यांच्या नावावर गाडी बिल केली होती.
हम्म. हम्म.
मला सिस्टममध्ये गाडी बिल केल्यानंतर काय होतं ना, सर्व्हिसिंग मला त्या फ्री असतात ना कंपनीच्या, त्या मला यांना द्यावंच लागतात ना.
हम्म. हम्म.
तर ते मी सगळं यांच्या नावावर बिल केलं आहे, यांचा इन्शुरन्स मारला आहे, सगळं झालं आहे.
ओके.
त्यानंतर आता काय आलं की आता यांनी मला सांगितलं तीन चार दिवसानंतर यांनी सांगितलं गाडी मला नको आहे म्हणून.
अच्छा.
ठीक आहे, आपण लावून घेतली गाडी, ठीक आहे ना, नको आहे म्हटल्यानंतर काय मी इन्शुरन्स कॅन्सल करायला टाकला आहे.
हम्म हम्म.
इन्शुरन्स कॅन्सल करायला टाकला, पण जे मी सर्व्हिसिंग जी यांच्या नावावर मारली ती तर मला कॅन्सल करता येणार नाही. आणि इन्शुरन्स मी जेव्हा कॅन्सल केला ना, तर त्याच्यावर मला पेमेंट यांचं आलं जी एस टी कट करून, जे गव्हर्नमेंटचा टॅक्स होता ना तो कट करून मला यांचं पेमेंट रिटर्न करून आलं आहे.
बरं.
तर मी फक्त त्यांना सांगितलं तेवढी अमाऊंट कट होईल, तुम्हाला बाकीचं पेमेंट रिफंड करतो, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म. आता बाकीचे पेमेंट किती आहे त्यांचे?
त्यांचे त्यांनी भरले किती भरले तुम्ही? तीन लाख सत्तेचाळीस भरले होते.
अच्छा, किती पेमेंट रिटर्न त्यांचे?
मी त्यांना दहा हजार त्या दिवशी म्हणलं होतं, पण त्यांनी त्या दिवशी मला ना खासदार निलेश लंके साहेबाच्या ऑफिसमधून फोन दिला होता.
हम्म.
तर मी त्यांना म्हणलं ठीक आहे, अजून दोन तीन हजार कमी करतो, सात हजार रुपये कट करून त्यांना देऊन टाकतो.
टोटल पेमेंट किती येतात त्यांचे?
दोन सत्तेचाळीस भरलेले आहे, तीन तीन सत्तेचाळीस भरलेले आहे, त्यांना तीन चाळीस भेटतील त्यांना.
तीन सत्तेचाळीस, तीन सत्तेचाळीस. अच्छा, मग तुम्ही वरचे किती कट कराल तुम्ही आता?
सात हजार रुपये.
सात हजार रुपये. कशामुळे कट करायला सात हजार रुपये?
मी ना इन्शुरन्स फाडला होता त्यांचा, तर मला इन्शुरन्स समजा मी दहा हजार फाडला, एक अंदाज सांगतो तुम्हाला, मी चाळीस हजारचा इन्शुरन्स फाडला त्यांना, तर मला त्याच्यावरती ना अठरा टक्के जी एस टी लागतो.
बर. हां. हां. ओके.
मला पेमेंट कट होताना सात हजार दोनशे रुपये कमी आलेत.
हम्म.
इन्शुरन्स कंपनीकडनं, तर मी यांच्या नावावर फाडला होता ना, तर मला पेमेंट
ओके, हां.
इन्शुरन्स काहीच नाही केलं.
मी पेमेंट कट करून आलं मला. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, यांची गाडी मी ज्यांना यांच्या नावावर बिल केली होती ना, तर मला यांचं सर्व्हिस कुपन माझे आता व्हॅलिड नाही राहिलेत.
आता सर्व्हिस गाडी ते रिटर्न केलं मला सर्व्हिसिंग यांच्या नावावर कशाला चार्ज लावणार तुम्ही?
सर्व्हिस अहो आता यांची गाडी जर मी तुम्हाला दिली तर तुम्हाला मला,
लिगली नाही ना असे असे कुठं कायद्यामध्ये आहे का मला सांगा दादा? चुकीचं आहे असं नसतं. तर गाडी कुठलं तुमच्या आता गाडी रिटर्न दिल्यामुळे ते सर्व्हिसिंग चार्ज त्यांच्या नावाने लावताय मला चुकीचं आहे.
दादा ऐका ना, दोन्ही बाजू ऐकून घ्या तुम्ही.
हां. तुमची बाजू ऐकूनच बोलतोय दादा मी.
त्यांनी फोन ऐका ना दादा, ऐका ना, तुम्हाला तेच सांगतोय. त्यांच्याकडे मी पण तुम्हाला तेच सांगा समजून सांगायचा प्रयत्न करतोय. जर मी यांना सर्व्हिसिंग दिल्यात आत्ता, यांनी गाडी वापरो नाही वापरो, जर का मी एकदा सिस्टमला यांच्या नावाने सर्व्हिसिंग पंच केली माझ्या कॉम्प्युटरमध्ये, म्हणजे महिंद्राच्या सिस्टीममध्ये, तर मला ती यांना सर्व्हिसिंग द्यावं लागते.
हं.
म्हणजे त्या गाडीला मला मी सर्व्हिसिंग यांच्या नावाने देऊ शकतो. पण यांनी काय केलं, यांनी चार दिवसानंतर मला गाडी परत करून टाकली.
बर. हं.
आता ही गाडी यांच्या नावावर ऑलरेडी महिंद्रामध्ये मारलेली मी, आता मला दुसरं बिल नाही मारता यायचं.
बर.
आता मला समजा मी तुम्हाला गाडी विकली आत्ता, मी तुम्हाला गाडी विकल्यानंतर मी काय केलं, महिंद्रामध्ये मला गाडी वायकरच्या गोयकरच्या नावाने दिसल, पण माझ्या सिस्टमला मला तुमच्या नावाने गाडी दिसल, तर मला तुम्हाला ती सर्व्हिसिंग देता यायची नाही ना.
हं. हं. हं.
तर ती सर्व्हिसिंग मी ऑलरेडी गोयकरला देऊन बसलोय, तर ते सर्व्हिसिंग
आता तुम्ही ज्या व्यक्तीकडे दुसऱ्या गाडीकडे पार्टीकडे गाडी गेली ते बरोबर, त्या व्यक्तीकडून चार्ज घ्या ना, त्याच पैसे ह्यांना देऊन टाका ना, असे करा ना.
हां नाही नाही त्याच्याकडून चार्ज तो कसा चार्ज घेईल साहेब? नवीन गाडी देताना मी कसं काय त्याला चार्ज घेणार त्याच्याकडनं? मला तर फ्री द्यावं लागेल ना
आता मग आता घेऊन दोन मला सांगा, घेऊन दोन चार गाडी दोन तीन दिवसात रिटर्न गाडी गाडी केलंय, त्याच्याकडून तुम्ही चार्ज घेताय म्हणल्यावर चुकीचं आहे ना. हा, असे कुठेही मला एक सांगा दादा, एक मिनिट ऐकून घ्या, असे कुठल्या कायद्यामध्ये नाही एक रुपये पण चार्ज घेऊ नका ते सर्व्हिसिंगचं पैसे वगैरे द्या, नंतर मी कट करणार नाही तर मी पोरं वगैरे पाठवून देईन, टायगरचे पोरं, खूप वेगळं मॅटर होईल तिथं सांगायला.
साहेब. तीन चार दिवस.
कोणी असं कुठं गरीब लोक गरीब लोकांना काय असं मारू नका कुठे येड्यासारखं, हे येड्यात धंदे करून येड्यात लोकांना येड्यात काढू नका, सगळं कळतंय मला त्याच्यामधलं, मला नको येड्यात काढू.
अहो साहेब तुम्ही एकटेच नाही त्यांच्यासाठी फोन करणार, आता पण त्यांनी. सेठ ऐकता का सेठ?
ऐकून घ्या पहिले माझं, एक रुपये पण देणार नाही ते, एक रुपये पण घेऊ नका त्याच्यामधून, काय कट करू नका चार्ज, ठीक आहे? स्पष्टपणे सांगतो, एक रुपये पण ते सर्व्हिसिंग चार्ज कट करू नका. तुम्हाला कुठे काय दुसरे काय सांगा, मदत मदत सांगा, तुम्हाला मदत करू आपण, पण तसं गरीब लोकांना मारू नका.
हा मी गरीब म्हणजे का माझं थोडं शोरूम आहे ना स्वतःचं, मी पण गरीबच आहे, मी काम करणारा माणूसच आहे.
अहो तुम्ही अहो पण चुकीचं आहे ना. मला एक सांगा, चार दिवसामध्ये तुम्ही ते सर्व्हिस चार्ज घेताय म्हणलं कशी गोष्ट सांगा ना.
अहो घ्यायचीच नाही ना यांनी गाडी, यांनी चार दिवस कशाला वापरली गाडी मग? नाही घ्यायची नाही तर गाडीच नाही न्यायची मग.
चार दिवस वापरणे, चार दिवसामध्ये रिटर्न केलं ना तुमची गाडी, गाडीमध्ये प्रॉब्लेम निघतोय म्हणल्यावर मला सांगा त्याच्यावरती काय तर लोक, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या माझं, काय तर उद्योग उद्योग करण्यासाठी जर गाडी घेत असेल, ते गाडी जर बिघडली तर ते गाडी घेऊन काय करणार ते?
नाही कशाला रिटर्न केली चार दिवसानंतर? कसं काय रिटर्न केली? चार दिवस गाडी वापरून यांनी कसं काय रिटर्न केली? अहो सेठ ऐका ना, चार दिवस कसं काय गाडी वापरली यांनी? नाही नाही, पंधरा गाडी दाखवली मी त्यांना, आणि तुम्ही पहिले नाही तुम्हाला मला फोन करणार आहे, दोन खासदारांचे फोन दिलेत त्यांनी मला, त्यांना पण तेच सांगितलं मी.
अर्ध्या रस्त्यावरती ठेवून का काम करणार का ते? हो खासदार आमदार ते जाऊ द्या, मला काय देणं घेणं नाही ते, आमचं काम वेगळं आहे लक्षात ठेवा, मला काय देणं घेणं म्हणलं ते. राहिली गोष्ट,
तुम्हाला तेच सांगतो काय तुमच्यावर डिपेंड नाही ते एकट्यावर, त्यांनी चार जणांना ऑलरेडी फोन लावलेत तुमच्याकडनं एकट्याकडनं, म्हणजे शेवटचं.
मी काय म्हणतो, चार नाही दहा लोकांना लावू द्या दादा, मी काय म्हणतो चार नाही दहा लोकांना लावू द्या, मला देणं घेणं त्याच्याबद्दल.
सेठ ऐका ना, त्यांनी चार दिवस आहे ना माझी गाडी वापरली.
हं? हा दहा दिवसानं फोन करतोय, एक मिनिट ऐकून घ्या, दहा दिवसापासून फोन करतोय, मला वेळ नाही म्हणून काल फोन केलता फोन केलता, पण काल तुमचा नंबर भेटला नाही ह्याला. मग ठीक आहे म्हणलं आज फोन करा म्हणलो.
सेठ मी काय सांगतो ना, त्यांनी चार दिवस आहे ना माझी गाडी वापरली, चार दिवस अशीच गाडी वापरू द्यायची का?
बर. हो, चार दिवस वापरले म्हणल्यावर तुमची सर्व्हिसिंग आता कुठं मग गाडी कुठल्याही शोरूममध्ये जावा दोन तीन, मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय शोरूममध्ये कुठल्याही बी जावा, ट्रायलसाठी गाडी भेटतात का नाही मला सांगा.
मग चार दिवस चार दिवस त्यांना फुकट गाडी वापरू द्यायची का दहा आणि बारा लाखाची? नाही ते साहेब, ट्रायलसाठी ना दोन आणि पाच किलोमीटरची ट्रायल असते, अशी चार चार दिवस वापरायची नसती गाडी.
नाही नाही, फोर व्हीलर गाडीला एक एक दिवस पण राहू ठेवू शकतो आपण, लक्षात ठेवा.
नाही नाही नाही, चार चार दिवस यांनी गाडी वापरली माझी, काय संबंध आहे चार दिवस गाडी वापरायचा? मग यांनी पहिल्याच दिवशी मला जमा करून टाकायची ना गाडी.
मग ठीक आहे, मग तू त्याचं मग असं सांगा ना तुम्ही, असं सांगा ना मग डायरेक्ट चार दिवसाचे प- ब- आम्ही डेबिट करून घेतोय म्हणून पैसे, ते त्या गाडीचं भाडं घेतोय म्हणून असं सांगा ना मग तुम्ही.
अहो साहेब, जे काय असो ना.
मग तो आता हां राईट, हे तुमची चुकीचं आहे.
तुम
मग मग तुमच्या विरुद्ध मग कोर्टामध्ये जर केस करायला लावतो मी. असं जर तुम्ही आता स्पष्टपणे रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, तुम्ही जे बोलतोय ना असं बोला रे स्पष्टपणे. आता काय बोललोय मगाशी की आम्ही सर्व्हिस चार्ज घेतोय, आता काय म्हणताय चार पाच दिवसात कसं गाडी वापरलंय?
नाही नाही नाही, मी ना चार दिवस यांनी गाडी का वापरली?
अहो तुम्ही बोलताना विचार करा, तुम्ही एवढं लोक तुम्ही कस्टमर येताना तुम्ही तुम्ही बोलताना विचार करून बोला तुम्ही.
साहेब ऐका ना. अहो सेठ ऐका ना.
पहिले काय बोललो की आम्ही सर्व्हिस चार्ज घेतोय, आता काय बोलतोय चार पाच दिवस गाडी त्याचा भाडा घेतोय.
सेठ मी सेठ तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे ना?
<laughs> हो, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, स्पष्ट आहे माझ्याकडे, सगळं माझ्याकडे.
आहे ना. माझ्या माझ्या बोलण्यातून असं कुठंच नाही आलंय की मी चार्ज घेतला.
हो, काय बोलतोय तुम्ही बघा, तुम्ही पहिले एकदा ऐकून, तुमच्याकडे पण असेल तर रेकॉर्डिंग ना तुम्हाला पाठवून घेतो बा, ऐकून ते ऐका, पहिले ऐकून घ्या.
मी तुम्हाला तेच सांगतोय सेठ, यांच्याच फोनवरून फोन केलाय, माझ्या फोनमधून फोनच नाही केलाय, यांच्या फोनमधूनच केलाय.
हो, फोन केला ठीक आहे, चालतंय, त्यांचं ऐकून घ्या रेकॉर्डिंग, मग त्याला काय हरकत नाही.
त्यांचे सात हजार रुपये त्यांना कट होत आहे. ऐका ना सेठ, ऐका ना.
नाही पैसे नाही कट करून देणार त्यामध्ये, एक रुपये कट, सर्व्हिसचं चार्ज एक रुपये कट करू देणार नाही.
सेठ ऐका ना, सर्व्हिस चार्ज बोललोच नाही तुम्हाला. त्यांच्या सात हजारासाठी त्यांचं एवढं चाललंय, माझी दहा लाखाची गाडी त्यांनी चार दिवस वापरली, मग मी काय करायला पाहिजे? मी काय करायला पाहिजे?
आता तुम्ही मगाशी सर्व्हिस चार्ज म्हणलो, काय बोलतोय तुम्ही?
माझ्या दहा लाखाची गाडी त्यांची दिवस चार दिवस उभं होती.
सर्व्हिस चार्ज म्हणलोय, सर्व्हिस सर्व्हिस चार्ज मी कट करून घेतोय म्हणलो.
नाही, सर्व्हिस चार्ज कसं काय कट करून घेणार मी? यांना सात हजार यांना कट करा, यांना एवढा प्रॉब्लेम येतोय. मी दहा लाखाची गाडी यांना का वापरू द्यायची चार दिवस? काय कारण यांनी दहा लाखाची गाडी फुकटमध्ये का वापरायची?
आता मगाशी सर्व्हिस चार्ज म्हणलो, मग सात हजार कशाचे घेताय तुम्ही? हां,
चार दिवस चार दिवस यांनी दहा लाखाची गाडी का वापरली माझी?
मग मला सांगा सर्व्हिस चार्ज कशाचे घेताय तुम्ही?
यांना नव्हती लागली, यांना पूर्ण पेमेंट भरून द्यायचं ना. हं?
सर्व्हिस चार्ज कशाचे घेताय तुम्ही?
सर्व्हिस चार्ज बोललोच नाही मी तुम्हाला, सर्व्हिस चार्ज कुठं बोललोय?
बरं ठीक आहे, सर्व्हिस घेतली, मग सात हजार कशाचे घेताय तुम्ही सांगा?
सात हजार मी ना त्यांचा त्यांचा जे आहे ना सर्व्हिस कुपन, मला जे समोरच्या कस्टमरला सर्व्हिस द्यायची ना त्याचे पैसे लागतील ना. यांना सर्व्हिस नाही घ्यायची पण दुसऱ्याला तर मला द्यावं लागेल ना साहेब.
मग ते दुसऱ्यांना द्या ना, मग ते पैसे कसे ह्यांच्या कशाला कट करताय तुम्ही?
असं काय करतो? कसं मी कसं काय खिशातून देऊ? गाडी यांनी वापरायची, मी कसं काय पैसे देऊ त्याचे?
मग आता तुम्ही तसं पण बोलताय, दुसऱ्याला पण देणार मग ते चार दिवस गाडी पण वापरलाय म्हणताय तुम्ही.
मला पगार आहे मिन दहा हजार रुपये, दहा हजार मध्ये यांचे सात हजार मी भरू का? अहो सेठ ऐका ना, यांना पगार आहे दहा हजार रुपये, मला पगार आहे दहा हजार, यांचे सात हजार मी पगार भरू का?
नाही नाही नाही, तसं काय होणार नाही.
म्हणजे तुम्हाला हे पटतं का?
तुमचे कोण तू एक मिनिट ऐकून घ्या, तुम्ही कुठल्या पोस्टवर आहेत ऐकून घ्या.
एकाचा फायदा करायचा आणि दुसऱ्याचं नुकसान करायचं, तुम्हाला परवडतं का?
तुमच्या शोरूममध्ये कुठल्या पोस्टवर आहे तुम्ही?
हा,
तुमच्या शोरूममध्ये कुठल्या पोस्टवर आहे? महिंद्रामध्ये, महिंद्रामध्ये टाटामध्ये तुम्ही?
मॅनेजर आहे महिंद्रामध्ये, मॅनेजर आहे.
महिंद्रा कुठल्या पोस्टवर आहे तुम्ही? मॅनेजर आहे ना? मग तुमच्यापेक्षा कोण आहे वरिष्ठ सांगा, त्यांना पण बोलतो मी.
हां
ठीक आहे, तुमचे प- पगार कट करून देणार आहे. ठीक आहे, रे राहिली मेन मुद्द्याची गोष्ट, आणि त्यांचे एक रुपये पण कट होऊन होऊ देणार नाही मी.
ठीक आहे, मालक नाही आता, मालक आले की तुम्हाला मी बोलणं करून देतो.
मेन गोष्ट सांगतो तुम्हाला.
ठीक आहे, मालक आले की तुमचं बोलणं करून देतो मी.
हां,
मालक आले की यांचं बोलणं करून देतो.
हो, मालक आले की बोलू. कोण आहे मालक आपलं तुम्ही तुमच्या?
सब लोक.
अच्छा ठीक आहे, त्या द्या फोन आमच्या आमच्या त्यांचा
ठीक ठीक.
हॅलो.
आहे का? एक रुपये पण कट करू देऊ नका, एक रुपये पण कम घेऊ नका त्यांच्याकडून.
नाही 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 दादा, एक सुद्धा रुपये नाही. ह्यांच्यामुळे मला उलटा त्रास झालाय.
आणि काय झालं तिथं प्रॉब्लेम तर सांगा की आपल्या टायगरची पोरं पाठवून देतो तिथं.
चालते. अहो मला उलटी साखर आहे दादा, माझी साखर वाढली ह्यांच्या टेन्शन.
आणि तुम्हाला येड्यात काढायला पहिले सांगितलं मला सर्व्हिस चार्ज सांगते, तर नंतर ना आता सांग चार पाच दिवस गाडी वापरली त्याचे सांगतात, येड्यात काढायला त्यांनी चांगलं.
ह्यांनी इन्शुरन्स फाडलेला नाही साहेब, काही सुद्धा ह्यांनी केलेलं नाही, सगळे असंच बोलते ते.
हां, तेच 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 मला काय होतं काय नाही कळवा, एक रुपये पण कट करू देऊ नका.
नाही नाही, एक रुपये पण मी भरणार नाही त्यांच्याकडे.
ठीक आहे ठीक हो.
हो हो चालते.
हॅलो.
हॅलो.
हा, ते काय ऐकून घ्यायला तयार होणार ना. अरे तुला बोलते ते डायरेक्ट देणार नाही, काय करायचं कर म्हणते ते.
पैसे पण नाही.
हा.
तुला देणार नाही म्हणजे काय करायचं कर म्हणते ते.
त्यांनी माझा नंबर टाकलेला आणि ब्लॉक केले.
कोण कोण म्हणतो असं?
ते मॅनेजर.
त्याच्या मालकाला बोलून घेतो म्हणून सांगितलं ना त्यांना आता.
मालकाला बोलून घेतो, ते नाही लावला फोन. म्हणले काय करायचं तुला कर म्हणले. म्हणलं अरे तुला बोलू नका म्हणलं, मी तुम्हाला आवाजावर बोलतोय.
हा. द्या त्यांना फोन. एक मिनिट, एक मिनिट, तुला फोन करतो थांब. द्या फोन त्याला, फोन द्या.
हा हो जरा साहेब.
मला त्यांचा नंबर द्या, मी बोलतो त्यांना माझ्या फोनवर. तुम्ही मला एक वेगळं बोलता, त्यांना वेगळं बोलता.
अ, एक मिनिट. हॅलो.
मला
हॅलो.
वेगळं काय, एक मिनिट, त्याला नंबर नंबर द्या म्हणते ते.
मला नंबर द्या, मी बोलतो त्यांना. तुम्ही मला वेगळं बोलता,
हा.
हा, घ्या नंबर.
त्यांना वेगळं बोलता, मला नंबर द्या. द्या मला नंबर द्या ना, मी बोलतो.
एक मिनिट साहेब.
हॅलो. हॅलो.
बाकी पूरा कर दिया. यस, वो आज ये कर रहे हैं ना, आज उसका लॉक सेट चेंज कर रहे हैं.
हॅलो.
नहीं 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 नहीं, यस यस यस. हाँ हाँ, अभी साहब आए नहीं थे, मेरे पास देखा था, तो अभी ऑफिस आया, ऑफिस पे तो अभी उसको बोला है मैडम का नंबर लेके आया हूँ, उनको साढ़े तीन दे नंबर तुमचा.
हो ना ना.
सत्तर सत्तावन्न
सत्तर सत्तर
कोणाचा नंबर आहे?
अठ्ठ्याहत्तर सत्तावीस नव्याण्णव.
अठ्याहत्तर सत्तावीस नऊ.
सत्तर सत्तर एक मिनिट.
हं.
माझा नंबर द्यायला का त्याला? हं? हॅलो.
सेठ बोला,
काय विषय, त्यांना आणखी धमकी देत आहे म्हणे.
काय म्हणले?
त्यांना धमकी देत आहे म्हणे सांगतोय तो.
अहो सेठ, आम्हाला धंदा करायचा का धमक्या द्यायच्यात?
तो म्हणतोय ना असं काय.
तुमचा माणूस आहे ना, तुम्हाला तेच सांगतोय ना, तुम्हाला मी सांगितलंय की तुमचं त्यांचं मालकाचं बोलणं करून देतो.
हम्म.
ते उगा फालतू नाही का, ते दहा लोकांना इथं कस्टमरला सांगायला लागलेत यांची गाडी नका, यांची फॉल्टी, यांचं हे, यांचा काय करायचं ना, यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय ना, यांना बाकीचं काय करायची गरज आहे ना.
नाही. बर बर. मी काय म्हणतोय, हॅलो.
सगळं गावभर सांगत फिरताय, प्रत्येक कस्टमरला सांगता इथं.
नेमकं नेमकं तुमच्या गाडीचा प्रॉब्लेम काय नेमकं असं?
त्यांचं म्हणणं आहे की गाडीला आहे ना प्रॉब्लेम आहे.
हा.
बरं, मी त्यांना ना पंधरा गाड्या दाखवल्यात.
हा.
नवीन गाडी जशी मला चाकण प्लांटवरनं आली ती सुद्धा गाडी मी त्यांच्यासमोर ठेवली.
हम्म. बर.
त्यांनी पंधरा गाडी चेक केली, तर प्रत्येक गाडीमध्ये ते म्हणते प्रॉब्लेम आहे. आता माहित नाही, बहुतेक त्यांना एखादा कॉन्ट्रॅक्ट भेटला असेल, तो कॉन्ट्रॅक्ट मे बी कॅन्सल झाला असेल, म्हणून त्यांनी ते सगळं रिव्हर्स केलंय.
ओके.
गाडी घ्यायचं कॅन्सल केलं असेल, वाटेवर जे काय असेल तो त्यांचा विषय आहे.
हा.
पण त्यांनी गाडी घेतली, दोन तीन दिवस वापरली, दोन तीन दिवस वापरल्यानंतर आम्हाला म्हणले गाडी नको आहे.
आमची ती गाडी बिल कॅन्सल होत नव्हतं. आम्ही ना आर एस एमला बोललो, रिजनल सेल्स जे आहेत ना त्यांच्याशी बोललो, म्हणजे ज्यांच्याकडे महाराष्ट्र, गोवा, गुजरात हे तीन स्टेट आहे ना त्यांच्याशी बोलून ती गाडी आम्ही प्रायोरिटी लेवलवर कॅन्सल करून टाकली.
हम्म.
म्हणून नको ते, कारण सिस्टम मध्ये ते कॅन्सल करायला गेलं ते सिस्टम में कॅन्सल नहीं होगी, आप वो गाड़ी रिटर्न ले लो और वो कस्टमर को अ, दूसरे कस्टमर को भेज डालो, बट उसमें जो भी डिफरेंस आहे.
आपल्या तुमच्या शोरूमचं चांगला रिझल्ट येण्यासाठी तुम्ही समोरचे जे आहेत कंपनी त्यांना चांगला तुम्ही रिस्पॉन्स द्या ना त्यांना.
नाही नाही काय झालं ना सेठ, त्यांनी ना दहा ते पंधरा गाडी चेक केली.
हम्म.
मग एक गाडीत मी समजू शकतो, चला एक गाडीत मी पण समजू शकतो थोडाफार प्रॉब्लेम आहे म्हणून. दहा आणि बारा गाडीत प्रॉब्लेम नाही येत. आणि त्यांना तुमच्या समोर पण मी तेच सांगितलं की मी ना मालक येऊ द्या, मालक आले ना मी तुमचा प्रॉब्लेम काय असेल सॉल्व्ह करणार. मालकांना नाही कट केले, एक साडेतीन वाजता मालक येतील, मी त्यांचं बोलणं करून देतो समोरासमोर, काय प्रॉब्लेम नाही.
मालक किती वाजेपर्यंत येणार आहे? ठीक आहे, बोलतो मी त्यांना त्यांना तुम्ही पण बोलतो त्यांना, तुमचं शांत बसा, तुमचे पैसे काढून घ्या म्हणतो. आणि मी काय म्हणतोय, असे दुसऱ्या लोकांचे पण कंप्लेंट येऊ नये.
येस येस
पहिले तुम्ही काय करा, तुमच्या गाड्याचं पहिले एकदा तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग बघून घ्या पहिले सगळं काय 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 नाही, सगळं कसं व्हायलं काय.
नाही नाही साहेब मी तुम्हाला सांगू का सेठ, ऐका ना, साडेचारशे गाडी विकली मी मागच्या महिन्यात.
बर.
हे पहिले कस्टमर भेटलेत मला.
अच्छा.
हा, मागच्या महिन्यात मी स्वतः चारशे एकावन्न गाडी विकली एका महिन्यामध्ये. हा पहिला कस्टमर मला भेटला गाडीमध्ये प्रॉब्लेम. बरं ठीक आहे, यांच्या गाडीत प्रॉब्लेम आहे, गावभर लोकांना कशाला सांगताय ना घेऊ नको गाडीत प्रॉब्लेम आहे, तुला काय करायचं ना दादा.
ठीक आहे ठीक आहे, सांगतो मी त्यांना, बोलतोय मी लवकर फोन करून त्यांना.
हा, त्यांना दुसऱ्या कस्टमरला कशाला काही सांगतात ना. आता आपल्या दुकानात येऊन कोणी जर धंदा खराब करणार तर कोणी पण बोलणारच ना.
ठीक आहे, बोलतो मी त्यांना, बोलतो.
ठीक.
बोला ना, बोला ना.
हो नानासाहेब, त्यांचे ते कोणी बाहेरचे लोक कस्टमर आले म्हणे, त्यांच्या समोर तुम्ही काय बोलू नका ना, गाडी घेऊ नका, असं करू नका सांगताय म्हणे.
हा बोला ना. नाही नाही नाही, काय त्यांना नाही. अहो ती मतदारसंघातली माणसं होती, फक्त चर्चा मतदानात चालली होती.
अच्छा अच्छा हा.
हा त्यांचं नाही, मी कशाला काय बोलू साहेब, नाही बोलत मी काही.
चालतंय चालतंय, काय हरकत नाही. त्यांचं जे मालक आहे ना म्हणे थोड्याच वेळात बोलतो मी त्यांना.
बरं बरं चालतंय चालतंय.
आपलं काय ते विषय गोडीत गोडीत पटकन काढून घ्या, निघा बाहेर.
बरं बरं, तुम्ही तेवढं द्यायला सांगा, चेक द्यायला सांगा, मी लगेच घेऊन जातो.
ठीक आहे ठीक आहे.
हो चालतंय साहेब, धन्यवाद धन्यवाद.
हॅलो.
हॅलो अध्यक्ष, ते पैसे द्यायनात ना.
हॅलो.
हा म्हणलं पैसे देत नाहीत ते.
ते फोन केलो, फोन उचलणार किती हराम करतो.
त्याच्याकडे देऊ का फोन मी?
आहे का त्यांना मॅनेजर?
हा आहे ना मॅनेजर आहे ना.
मॅनेजर द्या त्यांना.
एक मिनिट. हा एक मिनिट बोला.
हॅलो
फोन केलं तर फोन नाही उचलला तुमच्या नंबर.
सेठ, मी गाडीवर होतो, गाडी चालवत होतो, बोला ना.
बरं बरं ठीक. काय झालं?
काय सेठ तर नाही आले, त्यांना मी मेसेज दिला आहे सेठला.
हम्म.
सेठ आज बाहेर गावी गेले, त्यांना उद्या सकाळी येतो मी, तर त्यांना सांगितलं मी आता ते तुमचं नाव सांगितलं मी, तर त्यांना ठीक आहे अजून एक काम करा, दोन हजार कमी करा, पाच हजार रुपये कट करून बाकीचं देऊन टाका.
हम्म. ठीक आहे, तुमचं नको ह्यांचं नको, तीन हजार रुपये घ्या आणि ते काय ते विषय मिटवून टाका ते. ठीक आहे, करून टाका ते, देऊन टाका.
एक मिनिट बोला त्यांना.
हम्म.
हॅलो.
ठीक आहे, तीन हजार रुपये देऊन टाका, संपला विषय त्यामध्ये. तीन हजार रुपये, तीन हजारपेक्षा एक रुपये देऊ नका, ठीक आहे?
तीन हजार रुपये फक्त द्यायचे ना त्यांना?
हो, तीन हजार रुपये कट कट करून घेऊ त्यांना.
एक एक मिनिट हा.
हां.
तीन हजार रुपये द्यायचे फक्त तुम्हाला, फक्त तीन हजार कटिंग करणार तुम्ही, त्या त्यांना चेक द्यायला सांगा अध्यक्ष.
हां.
हा, तीन हजार रुपये कटिंग करून फक्त.
सगळे पैसे घेऊन टाका. ठीक.
चालतंय, चाल ठीक ठीक आहे, ओके, धन्यवाद धन्यवाद, ठीक आहे.
ओके ओके.